नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
शेवगाव तालुक्यातील उद्योग क्षेत्रातील एक भव्य नाव महेश फॅब्रिकेशन गौरी गणपती उत्सवानिमित्त व नवरात्र उत्सवानिमित्त घेऊन येत आहेत खास आपल्यासाठी खूप छान साहित्य, ते सुद्धा अल्प दरामध्ये. स्टँड, पायऱ्या, मखर आपल्या ऑर्डर प्रमाणे तयार करून मिळेल. तसेच वेगवेगळ्या रंगांमध्ये आकर्षक पडदे शिवून मिळतील. तसेच त्यांची खोल फिटिंग अतिशय सोपी, कमी वेळात पूर्ण सेटअप उभा राहतो पाच मिनिटात. एकदा अवश्य भेट द्या. त्वरा करा महेश फॅब्रिकेशनला. आमचा पत्ता महेश फॅब्रिकेशन, लक्ष्मी लॉटरी शेजारी, भेंडागट ऑफिस समोर, नेवासा रोड, शेवगाव. तसेच अहमदनगरमध्ये पण उपलब्ध. सुविधा मार्केट, सह्याद्री चौक, M I D C, Ahmednagar. संपर्कासाठी मोबाईल नंबर रांजणे बंधू पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी साठ चौदा पंच्याऐंशी व अठ्ठ्याण्णव चौतीस सोळा चाळीस सत्तावीस. थरारक घटना, चक्क पोलीस कर्मचाऱ्यानेच गोळी झाडून केली पत्नीची हत्या. नांदेड धनेगाव येथे घडली घटना, सर्व्हिस रिव्हॉल्व्हरमधून झाडली गोळी. हिंगोली प्रतिनिधी रवी कुंटे. आत्ताची मोठी बातमी पुढे आली आहे. नांदेडच्या धनेगाव येथे एका पोलीस कर्मचाऱ्याने आपल्या सर्व्हिस रिव्हॉल्व्हरमधून गोळी झाडून आपल्या पत्नीचा खून केल्याची धक्कादायक घटना नांदेड धनेगाव येथे घडली आहे. मंगळवारी सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास नांदेडच्या धनेगाव परिसरात आयडियल सोसायटी येथे ही घटना घडली. अफजल पठाण असं या पोलीस कर्मचाऱ्याचं नाव आहे. अफजल पठाण हे आपल्या कुटुंबियांसोबत धनेगाव परिसरात आयडियल सोसायटी येथे राहत असतात. ते विमानतळ पोलीस ठाण्यात हेड कॉन्स्टेबल पदावर कार्यरत आहेत. पत्नी नाझिया बेग सोबत त्यांचे नेहमी छोट्या छोट्या कारणावरून वाद होत असायचे. आपली ड्युटी करून घरी आल्यानंतर दोघांमध्ये किरकोळ वाद झाला. हा वाद एवढा विकोपाला गेला की पोलीस कर्मचाऱ्यांनी आपली सर्व्हिस रिव्हॉल्व्हर आपल्या हातामध्ये घेऊन पत्नीवर गोळी झाडली. यामध्ये नाझिया बेगम यांचा जागीच मृत्यू झाला. या प्रकरणी ग्रामीण पोलिसांनी खुनाचा गुन्हा दाखल केला आहे.
अ, हमारा क, एक अ, ग्रामीण पुलिस स्टेशन में एक इंसिडेंट रिपोर्टेड हुआ अ, कल, जिसमें कि बताया गया कि एक हमारे अ, नांदेड़ पुलिस के ही स्टाफ जो विमानतल पुलिस स्टेशन में डी बी पथक में काम करते थे, अ, उनके द्वारा अ, अपनी ही वाइफ का सर्विस पिस्टल से अ, उन्होंने उसका सर्विस पिस्टल से उनको डेथ हुई है उनकी वाइफ की। और ये खुद हमारे जब नज़र में आया तो हमने अपने ऑफिसर्स के साथ स्पॉट पे जाके देखा है, तो स्पॉट पे ही डेथ हो गई थी उनकी वाइफ की। ये हमारे पुलिस के जो स्टाफ हैं उनका नाम है पुलिस हेड कांस्टेबल अफजल जिले खान पठान, और वो ग्रामीण पुलिस स्टेशन के अभी ताबे में हैं और आगे की जो भी कार्रवाई है, गुने दाखिल करना, उनको डिटेन करना, अटक करना और आगे का तपास ये हम करेंगे। और बाकी की भी तपास करेंगे कि क्यों ऐसा रीज़न हुआ, क्या रीज़न था उस दिन या पहले का क्या बैकग्राउंड है, ये आगे तपास में सामने आएगा।
तर बघूयात या थरारक घटनेचा आढावा आपल्या राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलवर. प्रतिनिधी रवी कुंटे, ब्युरो रिपोर्ट, नांदेड.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.